स्वीकारावं. ते दहा टक्के आरक्षण ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं त्यांनी घ्यावं, आमची जोर जबरदस्ती नाही. परंतु मराठ्यांची मागणी, राज्यातल्या मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण, आणि ते घेतल्याशिवाय मी हटणार नाही. मायबाप मराठ्यांना माझं एवढंच सांगणं आहे, मी हटत नाही. चल बिचल करण्याची गरज नाही. कोणी फ्रेश राहा, सगळेजण शांत राहा, मजा बघा. किती दिवस सरकार मराठ्यावर दडपशाही करतंय. आपण वेळेवर ठरवूयात आंदोलन काय करायचं, पण शांततेत. आणि मराठा समाजाला आता शेवटचं सांगणं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात दडपशाही सुरू आहे की ती या इंग्रजांना सुद्धा कधी केली नसेल असं गृहमंत्र्यांचा इतका भयानक जातीवाद सुरू आहे सध्या, जातीय द्वेष आहे मराठ्यांविषयी. ते बंदूक त्यांच्या फेसबुक त्या इंस्टाग्रामला टाकणं, ते दाखवणं, ते खुन्नस मराठ्यांविषयी दाखवणं. याचबरोबर आता सातवा मुद्दा सांगतोय, हे झालं त्यांचं. मी भांडलो मायबापा कोणासाठी? मराठ्यांसाठी. मग त्याच्यात श्रीमंत मराठा असो, राजकारणी मराठा असो, नोकरदार मराठा असो, व्यावसायिक मराठा असो, शेतकरी मराठा असो, नोक कष्टकरी मराठा असो, गोरगरीब सहा कोटी मराठ्यांसाठी मी भांडतोय. मी बोललोय नेत्याला, राग आलाय मराठ्याच्या नेत्याला. का आला? आमच्या नेत्याला कमून बोलला. तुझा नेता आहे का जात आहे? तुला नेत्याने जवळ कमी केलंय माहितीये का? या गोरगरीब मराठ्यांनी तुला मतदान केले, तू आमदार मंत्री झाला म्हणून त्यांनी जवळ केलंय तुला. आज सगळ्यांची जबाबदारी, सगळ्या आमदारांची. तुम्ही उलट त्यांना म्हणायला पाहिजे तो आधी सूचना तुम्ही काढली ना, तुमच्या नेत्याला म्हणायला पाहिजे होतं राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकडून बोलायला पाहिजे, तुम्हाला नेत्याचा राग यायला पाहिजे होता सगळ्या मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना, की तुम्ही आधी सूचना काढली ती द्या, मग ते कसं काय येड्यावून करतात बघू. मग मी सुद्धा कानाला धरला असतं की माझी चूक आहे, गुन्हे मागं घेऊ म्हणले होते, तुम्ही मागं घ्या, मग तो कसं काय येड्यावून करतो बघू. मी तुमच्या पुढं कानं धरले असते. धोका दिलाय तुमच्या नेत्यानं म्हणून त्याला बोललोय, आणि तुम्हाला त्याचा राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकडून होऊन तुम्हाला त्याचा राग यायला पाहिजे होता, तू कर. उलट करताय तुमच्या स्वार्थासाठी गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मारायला निघालात तुम्ही. माझी मराठा समाजाला विनंती, एकजूट फुटून देऊ नका. तुमच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी हटत नाही, मग मरण पत्करत. आणि मी स्वाभिमानानं यांनी जे षडयंत्र रचलं ना त्याच्यात जाऊन मरायला तयार, पण मी हटायला तयार नाही मराठ्यांना. यांनी जर मला अटक केलं आणि यांनी सगळ्या स्वरूप जर अंमलबजावणी केली नाही तर आंदोलन करायचं पण शांततेत. कुठंच राज्यात शांतता आपल्याला पसरू द्यायची नाही, हे माझं पहिल्या दिवसापासूनचं म्हणणं आहे. पण एकजुटीत एवढी ताकद आहे आणि शांततेत तुम्ही लाखानं करोडोने एकत्र आले की सरकारला द्यावंच लागणार. हे सात आठ दिवस, पाच सहा दिवस काय करतात आपण जरा शांत चित्ताने बघू. ही मराठ्यांना विनंती करण्यासाठी मी आज सुरुवातीला बोललोय. मी शेवटचं एवढंच सांगतो, एक सात आठ दिवस शांत बघा हे काय करते, सायलेंट राहा. महाराष्ट्रातले करोडो मराठी फक्त अमर साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन चालून द्या आणि शांत बघा कोणचा आमदार, कोणचा मंत्री, गृहमंत्री काय करतोय, काय षडयंत्र कंट्रोल करतोय, आंतरवालीवर काय दडपण आणायला लागले, कशामुळे आणायला लागलेत? शांत मन ठेवा. आपण आपल्या शेतात, आपण आपल्या व्यवसायात मराठ्यांना मिळून द्यायची वेळ आली की किती जण विरोधात चाललेत. तुम्ही शांत चित्ताने एकदा बघितलं, एक पाच सात दिवस सात आठ दिवस शांततेने घ्या जरा. एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे, फक्त बघा आणि सगळ्यांनी ईमेल करायच्या मागा लागा. मराठ्यांवरची आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या मराठ्यावर सरकारने चालवलेली दडपशाही थांबवा. आणि आता शेवटचं सांगतो, काल डीवायएसपी साहेबांचं अंबडचं ऐकून आम्ही त्यांचा शब्द मोडलेला नाही. त्यांना एक विनंती आहे आणि जालन्याच्या एस पी साहेबांना सुद्धा विनंती शेवटची, गृहमंत्री जाणून बुजून करतोय, तुम्ही ते ऐकून अशांतता पसरू देऊ नका, तुम्ही मंडप काढण्याच्या भानगडीत पडू नका, ते शांततेत आंदोलन आहे. आंतरवालीच्या लोकांना अटक करायचं आजपासून बंद करा. शेवटचं सांगणं आहे माझं आज आता. आणि गृहमंत्री असं सांगणं असलं रडकं खेळायचं नाही, जे दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना ते होऊन जाऊ द्या, पण असलं रडकं खेळायचं नाही आणि गोरगरीब मराठ्यांना गुंतवून त्यांच्यावर दडपशाही आणायचं नाही. मराठे सहन करायचं तर सहन करतील, मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आणि शेवटचं सांगतो, नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. मराठ्यांची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची करा, लाट अंगावर घेऊ नका. तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. नाही पोलिसांची चर्चा नाही, दिसलंही नाही, परंतु एकूण जो अंदाजा दिसतोय मला मुंबईला रॅली नेल्यापासूनचा षडयंत्र रचणं, ट्रॅप रचणं, कालचा प्रयोग, काय गरज होती करायची? आम्ही का मुंबईत चाललो होतो का आधी? आधी नाही, तुम्ही तारीख बदलली गृहमंत्र्यानं, कोर्टाची आमची तेरा मार्च होती, अलीकडे घेतली. दुसरं सांगतो, मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत आंदोलन करा, तुम्हाला अधिकार आहे. रस्ता रोको शांतता झाले, गुन्हे का दाखल केले? तिसरी गोष्ट, दहा टक्के घ्या म्हणून माझ्यावर दडपण का आणताय? मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षण, त्यांना वाटतं ह्यो बिल आणि बदल आणि मराठ्यांचं घात करील, ते आरक्षण टिकणार नाहीये. आत्ताच लोक कोर्टात गेले, माझ्या मराठ्यांच्या पोराचं वाटोळ, त्यामुळे मला सगळ्या सोयऱ्यांचंच पाहिजे. मी अटक ते शंभर टक्के मला करणार आहे, कारण मी शेतकऱ्याचं पोरग आहे, मायबाप आहे, सरकार म्हणजे मायबाप आहे. मी शेतकऱ्याचं पोरग आहे, गोरगरीब कष्ट करा मराठ्यांचे लेकरं मोठे व्हायत म्हणून लढतोय. माझ्यासाठी यासाठी असती होय, माझ्यासाठी विधान भवनात अधिवेशनात मागणी असती का अटक करा, याच्यावर गुन्हे दाखल करा? काय केलं असं? हे तुमच्या नेत्याला बोलायला पाहिजे होतं तुम्ही. तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करणार ना, मराठी सुद्धा तुमच्यावर गुन्हे दाखल करणार. तुम्ही आम्ही सहा महिन्यापासून तुम्ही आम्हाला फसवलंय म्हणून. मराठी फक्त आता शांत चित्ताने बघतायत, मराठी घाबरलेले नाहीत आणि खचणार बी नाहीत, लक्षात ठेवा. तुम्ही हे बघतायत म्हणजे तुम्ही काय काय करायला लागलात. आणि मराठ्यांना माझ्या बघा पाच सात दिवस यांची मी सांगतानाच सांगितलं, पहिल्यांदा बी सांगत होतो, आज नाही ते नाकारलेलं नाही आम्ही, ते बी ह्याच आंदोलनाने दिलेलं आरक्षण, पण ते टिकणार हे काय आम्ही पहिल्यापासून विचारतोय त्यांना. ते ओपन कोर्टात त्याची हिअरिंग होणार आहे का? कारण ते चॅलेंज केलंय आता, त्याची याचिका दाखल झाली, थोड्या दिवसात त्याची आता मराठ्यांच्या विरोधात जी याचिका करताय ती तारीख पडणार आहे.
ते आरक्षण पुन्हा मराठ्यांच्या पोराचा घात करणार आहे. त्याच्यासाठी आमचं आहे ते द्या असं आम्ही त्यांचं आमचं त्यांना म्हणणं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचे ते घेतील ना, आमच्याकडे विरोध आहे त्यांना. नाही हे सरकारला माहित नाही ना, मी का सांगावं, त्यांच्याकडे काय अभ्यास नाही काय सांगितलंय मी सांगायचं त्यांना. आता वेळोवेळी त्याच्यात कुठे वेळ घालायचा, आपण दिले ते आता. पण ते आरक्षणात तेरा टक्के होतं ईसीबीसीचं, त्याच्यात आणि याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. याच्यातले खूप रूल तोडलेले आहेत त्यांनी, खूप साधे साधे विद्यापीठ ठेवलेत. इंजिनिअरिंगला मेडिकलला त्याच्यात काही त्याच्यापासून फायदा नाहीये. मग मोठ्याला शिक्षणात नाही, मग ईसी आम्ही ईबीसी मध्ये बसतोय अशा ठिकाणी दिलंय ते आरक्षण. मग तर आम्ही ईबीसी मध्ये बसतोय ना, तुमच्या आरक्षणात काय गरज आहे? आमची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे आणि सगळे सोयरे शब्द तुम्ही घेतलेले ते आम्हाला पाहिजे. आणि त्याच्यापासून मी तसं बरं हटू शकत नाही. जेल भोगायला तयार आहे, सडायला तयार आहे त्याच्यात, पण मराठ्यांची गद्दारी नाही करू शकत. सुटून बी आलो तरी सरकार कोण आरक्षणच घेणार. हा अच्छा, हा तसा उल्लेख आहे मराठ्यांसाठी काय काय केलं. गृहमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला सारथी दिली म्हणता, महामंडळ दिलं म्हणता, जरा पोराला विचारून बघा खाली किती जाचं काठी आहेत, त्याचं कर्ज होतंय का, त्याला किती जाचं काठी आहेत, त्याचं ते पैसे आहेत का तुझ्या बँकेत दाखव, स्टेटमेंट दाखव, अमकं कर तमकं कर. आता जवळ पैसे तर तुमचं कर्ज काढायचं काय गरज आहे, काय गरज आहे इतक्या जाचं काठी त्याच्या, जरा खाली विचारून बघा त्याचा किती फायदा झाला. दुसरं, सारथी दिली ना, सारथीचे पोरं आत्ता आरडत येत, आत्ता ताव फोडीत येते, आणखीन उपोषणाला बसलेले हजारो पोरं आहेत. आणि तुम्ही हे दोन भूषण सांगायला लागले, बाकीच्या नाही दिले का महामंडळ तुम्ही? महाज्योती बार्टी तारटी नाही का? आम्ही म्हणलो का हे कशाला ओपन केलं? बाकीचे महामंडळ आम्ही म्हणलो कशाला दिले? आणि हे दिले तर सांगायला लागलात बाकीच्याला आरक्षण दिलं, आम्हाला आरक्षण द्या असं म्हणतोय आम्ही. बरोबरी करा, समानता. ते येवल्याचा म्हणत असतो समानता पाहिजे, समानता करा. मराठ्याला फसू नका, काय काय दिले ती जाहिरातबाजी करू. मराठी आता हुशार आहेत आणि तुम्ही किती फोडा मराठ्यांचे आमदार, त्यांचा नाविलाज आहे म्हणून ते लढतात. त्यांच्या खालचे कार्यकर्ते मराठ्यांचे जे आहेत ना, त्यांना वाटतं योग्य आहे, आपल्याला एकदा आरक्षण मिळालं म्हणजे आपले लेकरं मोठे होते, नेता काय आपल्याला मोठं करणार नाही, असं त्या आमदाराच्या खालच्या कार्यकर्ते म्हणते. हे दोन दिवसाच्या माझ्यापर्यंतच्या प्रतिक्रिया जर तुम्ही ऐकत असलात ना हे मीडियातून, तर तुम्हाला जाहीर सांगतोय मी की आमदार मंत्री जर सोडले तर खालचे म्हणते आमच्या लेकराचं कल्याण होईल, मोठा झाला तर आमचा तो नेताच होईल, आरक्षण मिळालं आमचे लेकरं तरी मोठे होते, पण आम्हाला म्हणता येत नाही तसं. समजून घ्या. आणखीन तरी लाट घेऊ नका मराठ्यांची नाराजीच्या अंगावर. मी आणखीन तुमच्याच हिताचं सांगतोय. तुम्ही माझ्यावर एवढे षडयंत्र असले तरी पण तुम्हाला जर यातून शहाणपणीत असलं, मायबापाची भूमिका बजावत असलात तर प्रेसच्या माध्यमातून हे संदेश घ्या. आणि ते किती फुटले तरी मराठ्यांनी त्यांना मराठी विरोध ठरवलाय आता त्या आमदारांना, कारण त्यांना मोठं गोरगरीब मराठ्यांनी केले. आणि ते काय बोलायला लागले ते मराठ्यांनी ऐकले, ते म्हणते ह्यो जरांगे पाटील आमच्या नेत्याला बोलला, अरे तुमच्या नेत्याला बोललो पण तुमच्यासाठीच बोललो ना, आणि तुमच्या जातीसाठीच बोललो ना, तुम्हाला थोडं बोललोय. उलट तुम्ही जातीकडून बोलायला पाहिजे, जातीकडून नाही बोलायचं नेत्याकडे जायला पाहिजे, म्हणायला पाहिजे द्या ती कसं बोलतो मग आम्ही बघतो, मी बी कानाला धरीन. मग मोघमच तुम्ही जात दिली सोडून आणि लागला तर बराळायला नेता नेता करीत, मी नाही हटत. मला बरंच लागा ना, थोडे एक दोन दिवस बरं लागलं की निघतो, थोडं मला चालता आलं पाहिजे एकट्याला. दोघ जण धरून म्हणलं मी पडायचं तिथं गर्दीत. माझा मायबाप समाज मला लेकरावरून प्रेम करतोय माझ्या. हो मी हे ठासून सांगतो, मी इकडे दवाखान्यात येत, ते तिकडे परेशान आहेत सगळ्या महाराष्ट्रात, मला तसे निरोप आहेत. माझा मायबापलाही समाज प्रेम करतो. मी एकदा जर लोकात गेलो तर लोक भेटायला आले तर मला उभा तर राहता आलं पाहिजे, त्यांना सहन होणार नाही ते मला तसं बघून.
म्हणजे मराठवाड्यात काढणार आहेत की मग म्हणजे?
राज्यात मराठी राज्यात येत आणि सगळे ओबीसी बांधव गावखेड्यातले सगळ्या जाती धर्मात लोक आमच्या सोबत येतात. मी खाली नाही जातीवाद करत, वर बी नाही करीत. मी मराठ्याचा चुकला तरी त्याला ही काय ग्रामीण भागात सहज बोलणं काय, तू का मराठ्याचा आहे का, तू का अमक्याचा आहे का, हे सहज बोललं जातं. मी शेतकऱ्याच पोरग, एखादा शब्द जातो मी, मी त्याला एकट्याला बोललोय, ब्राह्मण समाजाला नाही. मी सांगताना सांगितलं इथून तिथून. आणि माझ्या मनात द्वेष असता ब्राह्मण समाजात. तर परळीचे बांधव आले होते माझ्याकडे, परशुरामांचा कार्यक्रम होता मोठा प्रतिष्ठानचा. त्यांनी सांगितलं भाऊ आपलं थोडं रस्ता रोको हे करायला लागतं. सगळ्या मराठ्यांनी सांगितलं साथ द्या. बंजारा बांधव आले होते, ते म्हणले नाशिकला आमचा मोठा देवीचा कार्यक्रम आहे, म्हणलं पुरा रस्ता मोकळा करायचा. मी सांगितलंय संत रोहिदासांची जयंती होती, ते बांधव आले, म्हणलं पुऱ्या मराठ्यांनी त्याच्यात सामील व्हायचं. आणि त्यांची जर रॅली रस्ता रोखून आली तर रस्ता रोख बाजूला करायचा आणि त्यांना रस्ता द्यायचा. जातीवादी नाहीये, खालचे लोक आमचे. तुमचा का ठेका घेतला का नेत्याचा, आम्ही आमच्या जीवावर मोठं झालं आणि त्याचा का जुटून आमच्यात नाही. मी कसं काय सांगू त्यांना, ते माझ्या विरोधात आता खूपच आमदार उभा केलेत, मंत्री उभा केलेत, एक टोळकच उभा केले आणि ते संस्थाच आणल्यात माझ्या विरोधात चौकशाला. कर हो ते दूध का दूध पाणी पाणी, अटक करा नामक करा, गुन्हेच काय दाखल करायला लागले, नाटकच कशाला नाराजी घेता. त्यांनी मायबाप आहे ना, मायबाप आहे ना, एक शेतकऱ्याचा पोरग गोरगरीब कष्ट करायसाठी लढतोय ना, त्यांनीच मनाला म्हणायला पाहिजे चला बघू बरं चर्चा करून आपण काय तोडगा निघतोय का. तुम्ही यायचंच नाही, आम्ही कसं काय चर्चा करायची. सतरा दिवस झाला बसलो होतो आम्ही, आलात का तुम्ही? तुम्हाला वाटतं ना मराव ह्यो असाच, माझा मायबाप समाज मला मरू देईल? तुमचं गैरसमज काढून टाका. त्यांची तयारी तर पाहिजे का? आणि बघ म्हणा ये इकडे परत म्हणते भ्याला मागं सरकारला, त्यांची तर तयारी पाहिजे. त्यांनी सांगितलं पाहिजे दिल खुल खुलासपणे, हो तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो, दिल खुलास सांगितलं पाहिजे. इतक्या दिवसात आम्ही सगळ्या सोयरींची अंमलबजावणी करणार आहे, बघतील माझे मराठे काय करायचे, वेळ द्यायचा करायचं.
संवाद झाला पाहिजे.
त्यांना करायचाच नाही, त्यांना मला गुतवायचंय. त्यांना वाटतं ह्यो काटा आहे, ह्यो संपला की आपलं जुळलं, जुळतच नाही मग तर बिघडलं. सांगू ऐकत असला तर आणखीन एकदा ऐका. तुम्ही एस I T नेमली आणि पुरे मराठीच रोष पूर्ण झाले पुरे.
अटक केले ना, पुऱ्या महाराष्ट्रात पांढरा दिसणार, इथून ते नुसते मराठी बसलेले करोडात भयानक मराठी बसलेले दिसणार तुम्हाला, सगळे भूक हडताळच होणार. मराठीतच सांगते मी, विनंती करतो त्यांना नका करू, तुम्ही फक्त बसायचं तर शांततेत बसा, नका करू, त्यांना संवादच नाही करायचा. अरे आम्ही कोणत्या दिशेने म्हणलेलं नाही, चला शब्द आहे तुम्हाला आमचा, कोणत्या दिशेने म्हणलेलं नाहीत आम्ही. सरकारने चर्चेला येऊ नये असं कधीच म्हणलेलं नाही आणि तोडगा काढू नये. आम्ही हमेशाच म्हणलो ना उपोषणात सुद्धा, तुम्ही या आणि चर्चा करा, तोडगा काढा. आताही तुमच्या प्रश्नात तेच उत्तर दिलंय, तुम्हाला चर्चेलाच यायचं नाही, तोडगा कसं काय निघल? या तुम्ही चर्चेला, सांगा इतक्या दिवसात आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणार आहे, बस का आता? नाही नाही नाही, एकाने बी नाही, एकाही मंत्र्यांनी केला नाही. आता काय असतं बरं का, सगळी एकजूट झाली मराठ्यांच्या विरोधात, त्याच्यामुळं येणार नसतील. शेवटी आता मराठ्यांची त्यांना गरज नाही गोरगरिबांची, ते मंत्री आमदार होऊन बसलेत, आता पुढे घेऊन जा ना. ते घेणार माणूस असला ना ते इकडे तिकडून निघून जातो, ते म्हणतो चला इकडे दार उघडा तिकडे दार उघडा, आपलं सटका इथंच आहे. आणि इथून सुट्टी झाली की आंतरवाली ती, आणि आंतरवालीत नसलो तर समाजाच्या दर्शनासाठी जाणार आहे चर्चा करायला. चलो धन्यवाद भाऊ, न्यायालय मला न्याय देईल. पण आम्ही सुद्धा सहा महिने त्यांनी आम्हाला फसवले. जेवढे मंत्री या व्यासपीठावर आले होते सहा महिन्यात, जे अधिकारी आले होते, जे ओएडी आले होते, सगळ्यावर मराठी गुन्हे दाखल करणार आणि करोडोच्या संख्येने करणार. आम्ही करणार. मग सुट्टी कोणालाच नाही, न्याय सगळ्याला सारखा, सगळ्याला सारखा. तुम्ही सुद्धा आमच्या आई बहिणीचं त्यावेळेस अपमानच केलेला हो, आमच्या सुद्धा माता मावल्या सगळ्या तुमच्या विरोधात गृहमंत्र्याच्या आणि त्यांच्या विरोधात तक्रारी देणार आहे, नक्की देणार आम्ही सुद्धा. तुम्ही एकदा फक्त पाऊल उचलून बघा, आम्ही आधी नाही करणार. तुम्ही पाऊल उचललं का आम्ही सुरू केलं. मान्य न्यायालयाने जे जे आम्हाला सांगितलं ते ते आम्ही प्रामाणिकपणाने केलं. त्यांचा शब्द मान्य न्यायालयाचा आम्ही नाही डावलला, शांततेत सगळं केलं. त्यांनी आता म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, डीवायएसपी साहेबांनी, खांदे साहेबांनी शब्द दिला आम्ही हात लावणार नाहीत, त्यामुळं तोपर्यंत आम्ही ऍक्शन काहीच घेणार नाही. त्यांनी सांगितल्यामुळं आम्ही डीवायएसपी साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवणार. आम्ही सुद्धा काही करणार नाही. फक्त त्यांनी जे लोक उचलायचं सुरू केलं ना ते बंद करावं, आजपासून ते बंद करावं सगळं त्यांनी. आता मला उद्या हे ऐकायला यायला नको की लोक उचलले, तुम्ही ही दडपशाही बंद करा, आंतरवालीसह महाराष्ट्रातली सगळीच. आणि गोडी गुलाबीने याच्यातून मार्ग कसा काढता येईल ह्याच भानगडीत पडा. सरकारच्या हातातून संधी गेलेली नाही. समाजाचा रोष अंगावर घेऊ नका, सगळ्या सोयरींची अंमलबजावणी करा. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील. आता कोणी कोणाची मदत केली ते हा ना त्यांची त्यांना माहिती, मला तर काही विचारलं नाही कोणी, त्यामुळे त्याचं उत्तर मला देता येणार नाही.
असं शरद पवार.
पण एक सांगतो एक सांगतो त्याच्यातलं की सगळेच येत होती पुरेच, अखेचे अखेच. मग कोण कोणाला आणत होते? ते तर मुख्यमंत्री साहेब समोर आलते टोपे साहेब एकदा, ते तर दोघं जेवले बी जणून म्हणते एका जागेवर, मला काल माहिती मिळेल. मग तुमचं जमतं आणि तुम्हाला काही नाही साधलं की उगा आरोप करायचे एकामेकावर. तुम्ही तुमच्यावर आधी म्हणले शिंदे साहेबांनी बसले हे आंदोलन, नंतर म्हणले पवार साहेबांनी बसले, नंतर म्हणले प्रकाश आंबेडकर साहेबांनी बसले, नंतर म्हणले बच्चू कडू भाऊन बसले, नंतर म्हणले राज ठाकरे साहेबांनी बसले, नंतर म्हणले उद्धव ठाकरे साहेबच आहे त्याच्या मागं. नाही नाही म्हणले, नंतर म्हणले अशोक चव्हाणच आहेत. ते तर सोडून दिलं, म्हणले नाही नाही बाळासाहेब थोरात आहे, तुम्हाला मिळत नाही म्हणे. मग सगळं सोडून दिलं, म्हणले राजू शेट्टी का काय की अरे तुम्हाला काही मिळ आहे का नाही का? नंतर तर म्हणले देवेंद्र फडणवीसचाच पुरा हात याचा, आणि सगळे सोडून दिले. म्हणले आतून कोणाचाच हात नाही, फक्त अजित पवारचा. बघा कार्यक्रम यांचा. अरे गोरगरीब समाजाने आंदोलन उभा केलेलं आहे, भानगडीत नका पडू, काही हाताला लागणार नाही. एस आय टीच्या नाही आणि पोलिसांच्या नाही, गुन्ह्याच्या नाही, तुमच्या हाती एक लागू शकतं. मराठ्यांचा रोष आणि मराठ्यांना तुम्ही असं केलं म्हणून बाकीच्या जाती म्हणणाऱ्यात हे आपल्याला सुद्धा असंच करू शकतेत. एवढा रोष पत्करायला लागेल ह्या भानगडीपेक्षा आजची प्रेस प्रामाणिकपणाने जर ऐकत असाल तर तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. मराठे शांत चित्ताने ऐकत आहेत. काय करताय तुम्ही? झोपलेले नाहीत, खचलेले नाहीत आणि घाबरलेले सुद्धा नाही. या आजची दिवस सलाम काढून बाहेर जाऊन येऊ का? बघा मराठी लवकरच लगेच हटूच शकत नाही. फक्त मी सांगणार नव्हतो पण सांगितलंय तुम्हाला. मराठे शांत चित्ताने ऐकतेत कोण काय करतोय, कसं जरांगे पाटलावरती षडयंत्र रचायला लागलेत आणि आपल्या गोरगरिबाला आरक्षण मुद्दाम कसं द्यायचं नाही, कसं मुख्यमंत्री गृहमंत्री एकत्र झाले, त्यांनी मराठ्यांचे आमदार आपल्या विरोधात कसे बोलायला लावले, कोणचा आमदार आणि मंत्री बोलतोय हे मराठे बघतायत. मला हे मीडियाच्या बांधवाला सांगायचं नव्हतं, पण तुमच्यावर माझा लय विश्वास आहे म्हणून मी तुम्हाला सांगितले सत्य, आणि माझ्या पोटात राहत नाही, मी बोलून टाकतो. मराठी शांत चित्ताने बघतेत. मला इथे तुम्ही रोज बघतात, तरी बी इथं पोलिसांना सुद्धा विचारा, सात आठ दहा हजार लोक रोज येत भेटायला. आणि मी काय वाईट करतोय समाज माझ्यापासून लांब जायला? मी काय माझ्या स्वार्थासाठी काही बोललोय? समाजाला सहा महिन्यापासून फसवायला लागलात म्हणून समाजासाठी बोललोय. मी काय समाजाच्या विरोधात बोललो? समाज कशामुळे लांब जाईल माझ्यापासून? आणि समाजच माझा मायबाप आहे, तीच शक्ती आहे माझी. आणि मी कोणाच्या जोरावर लढतोय? त्यांच्याच लेकरं मोठे होत म्हणून एक इंच मागं जाणार नाही. ते केशीला भेट नाहीत, ते सरकार काय दडपशाही करते याला भेट नाहीत. ते पाच सात दिवस शांत चित्ताने बघणार आहेत हे काय करते.
शेवटी यांनी केलेल्या दडपशाहीचा अंत होईल. पण सगळ्या पक्षातले मराठे स्वतःच्या लेकराच्या बाजूने आहेत आणि आंदोलनाच्या बाजूने आहेत. कारण मी या समाजासाठी मरायला निघालेलो आहे, त्यामुळे ते मला इंचभर सोडू शकत नाही. किती केसी झाल्या काय झालं तरी पण हाय ना, मी मै बी म्हणतोय ना, न्याय मंदिर तेवढंच असतं ना. न्याय मंदिराची लाईट गेली वाटतं, इन्व्हर्टर नाही वाटतं त्यांचे, चार्जिंग नाही ते. गोरगरिबाला न्याय द्यावा नाही वाटत वाटतं त्यांना. त्यांना भविष्याला संराची अरे हे लय अवघड कार्यक्रम आहे. मी म्हणूनच सांगतो, सरकारनं गृहमंत्र्यांनी गलत ठिकाणी हात घातला. हो खरं सांगतो तुम्हाला आणखीन बी मी मी मागं सरकारनारातला नाही, भेणारच नाही. ते बिचारे त्यांना काही अडचणी असतील म्हणून ते गप्प बसत असतील. तुम्हाला एक सांगू, मी एक क्लिप ऐकली, बाळासाहेब थोरात साहेब बोलले आणि तिथे देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना उत्तर दिले. ते म्हणते असं बोललं कसं जमत, आणि तुमच्याबद्दल जर असं कोणी बोललं तर सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजून. एक जण बोलत होता, केला ना मोकळा लोटीला बाजूला. म्हणजे समजून घ्या, ही आयडिया आहे स्वतःची बाजू मारून न्यायची. आणि गृहमंत्री इतका चतुर माणूस आहे, त्यांची बाजू मारून नेऊस तर सगळ्यांचा वापर करतो हा माणूस, सगळ्यांचा, जसा मराठ्यांचा आतापर्यंत केला, इतका चतुर माणूस. आता त्यांना वाटत असेल याच्या मागं लावली म्हणजे आपल्या मागं लावायची, पण मी वेगळा आहे. तुम्हाला आणखीन सांगतो मी, गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना, शाने व्हा, गलत ठिकाणी हात घातला तुम्ही, तुमचे दडपण भीती निघून जाईल लोकांवरची, काय झालं नाही म्हणून. मी इतक्या टोकापर्यंत जाईल शांततेत, मी मरल पत्करील, पण समाज तुम्हाला पिढ्यांना पार कधीच माफ करणार नाही. ही तुमच्या वाट्याला भोग येणार, लक्षात ठेवा. ते काय लय मेळ पांगलेला आहे मराठ्याच्या बाबतीत. मराठ्यांना काही द्यायचं म्हणलं कुणीच बोलत नाही मराठ्याकडून. आता विरोधी पक्षनेत्याला जात नसती, विरोधी पक्षनेत्याला जात नसती, पण आता ते जात बघतेत वाटतं, ते त्यांचा शिक्का बघा ना. आपल्याला विरोधी पक्षात शिक्का आहे, प्रामाणिकपणाने हे न्याय मंदिर आपण जनतेसाठी चालवायचं आणि आवाज उठवायचा. जिथं अन्याय होतो तिथं आवाज उठवायचा. हा वैचारिक मतभेद असू शकते, वडेट्टीवार साहेबाचे आमचे वैयक्तिक असतील बी वैचारिक मतभेद, परंतु जिथं अन्याय वाटला, असे मोठमोठाले प्रकरण करायला लागलेत, दडपशाही मराठ्यावर करायला लागली, तर त्या न्याय मंदिराने आवाज उठवला पाहिजे. म्हणजे मराठा समाज ध्यानात ठेवत असतो, कोणचा आमदार जात कोणची का असेना पण आपल्या बाजूला बोललाय, मराठा आमदार हे दडपशाहीबद्दल बोललाय, हे ध्यानात ठेवत असते. तुम्ही सगळे गप्प बसले ना, याचा अर्थ असा होतो तुम्ही सगळे सरकारकडून आहेत. शेवटी जनता आहे मालक, थोडे दिवस येत आणखीन जनताही बघणारच आहे. परंतु सरकारला सांगतो आता शेवटी की तुम्ही मराठ्यांचा अंत बघू नका आणि मराठ्यांवरची दडपशाही थांबवा. तुम्ही मार्ग गोडी गुलाबीने कसा करता ह्याच नादात पडा. बाकीच्या नादात पडताल तर तुम्ही चिखलात फसणार आहेत आणि तुम्हाला नंतर असा पश्चाताप येईल की मराठे पिढ्यांना पार भोग भोगायला लावतील तुम्हाला. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. मराठा आरक्षणाचा लढा हा कित्येक महिन्यापासून चाललेला आहे. ते manoj jarange patil यांनी अनेक उपोषणे केली आणि या लढ्याला यश देण्याचं काम त्यांचं चालू आहे. याचनंतर त्यांची तब्येतीची तपासणी करण्यासाठी manoj jarange patil यांना छत्रपती संभाजीनगर येथे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे आणि त्यांना असं एक कळून येत आहे की मला अटक करू शकतात.